सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, ओम नमो आदेश, अलख निरंजन, गुरुबडे बाबा मच्छिंद्रनाथ महाराज की जय, गोरक्षनाथ महाराज की जय. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, जय शंकर. आज आपलं मार्गदर्शन महाराजांनी सांगितलं होतं मार्गदर्शन, त्याप्रमाणे आपण मार्गदर्शन आज करत आहोत. सगळ्यांनी यूट्यूब चॅनल दत्तछंद या चॅनलला नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करावे, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे, श्री दत्त महाराजांचे, गुरुचरित्राबद्दल माहिती, गुरुचरित्र पाहण्याबद्दल माहिती, दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती, नवनाथ पारायणाबद्दल माहिती आणि शंकरगीता, शंकर महाराज यांच्याबद्दल माहिती आपल्याला अवश्य मिळेल. तर अवश्य सबस्क्राईब सगळ्यांनी करावं. जे नवीन सेवेकरी आहेत, जे नवीन सेवेकरी होऊ घातलेले आहेत त्यांनी अवश्य सबस्क्राईब करावं, म्हणजे नवीन व्हिडिओ, येणारे नवीन व्हिडिओ आपल्याला मिळतील, मार्गदर्शन महाराजांचं मिळेल. तर आज मार्गदर्शन याबद्दल होतं. महाराज करू इच्छितात की दृष्ट लागणे किंवा इतरांचे जर आपण कपडे वापरत असू, जर दुसऱ्यांचे कपडे आपण वापरतोय तर काय परिणाम होऊ शकतो. कोणाचे पेन वापरल्याने, कोणाचे कपडे वापरल्याने, आपले कपडे दुसऱ्यांना दिल्याने काय परिणाम होतो आपल्यावर किंवा त्या व्यक्तीवर काय परिणाम होतो, तर यावर मार्गदर्शन आहे. तर लक्षात घ्या, कधी पण तुम्ही कुठेही राहायला गेलात, कुठेही कुणाकडे नातेवाईकांकडे गेलात किंवा आप्तेष्टांकडे गेलात किंवा कोणी तुमच्याकडे घरी आलं, आप्तेष्ट आले, लोकं आले, घरी राहायला आले, आपण काय करतो, बरेच स्त्रियांना पुरुषांना सवय असते आपले पॅन्ट, त्याच्यानंतर आपले गाऊन, साड्या, त्याच्यानंतर आपलं जे काही वस्त्र आहेत ती सगळी वस्त्र, आपली काही वस्त्र त्यांच्या कपडे नसतील तर त्यांना आपण देऊ करतो. तर ड्रेस असतील, त्याच्यानंतर पॅन्ट असतील, तर बरमुडा असतील, हे आपण देऊ करतो घाला म्हणून. पण तसं अजिबात करायचं नाही. लक्षात घ्या, त्याचे परिणाम असतात, त्याचे परिणाम असतात. जर तुम्ही दुसऱ्यांचे कपडे घातले, आपल्या शरीरामध्ये 7 चक्र आहेत, 7 चक्र, अष्टचक्र आहेत आपल्या. एक मध्यचक्र आहे, इथं कंठचक्र आहे, परत हृदयचक्र आहे. हे चक्र आहेत आपल्या ह्याच्यात. त्या चक्रांमध्ये आपला ऑरा आहे. ऑरा म्हणजे काय, आपल्या एक अवतीभोवती एक चक्र आहे, तर ते चक्र फिरत असतं कायम. आणि त्याचा परिणाम आपण जसं आपण दिवसभरात वागतो तर आपली नजर बिघडणं, आपल्याला दृष्ट लागणं, आपल्या बाबतीत काहीतरी विचित्र घडत असणं, घडणं, हे आपण समजा एखाद्याने ड्रेस दिला, एका व्यक्तीला गाऊन दिला, साडी दिली, तर असं अजिबात करायचं नाही. स्त्रियांनी जास्तीत जास्त लक्षात ठेवा, कोणाला साडी देणं, ती साडी व्यवस्थित धुवून, आता तुम्हाला साडी द्यायची असेल, आपण बोहारणी असेल म्हणजे भांडी विकायला वगैरे येतात, बोहारणी येतात, त्यांना साडी देऊ करतात, पण तसं करायचं नाही. ती साडी स्वच्छ मिठामध्ये, मिठाच्या पाण्यामध्ये, गोमूत्रामध्ये धुवायची आणि मग द्यायची. दुसऱ्याची साडी आलेली नेसायची का? अजिबात नेसायची नाही. दुसऱ्यांना कपडे द्यायचे का? अजिबात द्यायचे नाही. त्या कारण काय आहे, दृष्ट लागू शकते. तुम्ही जर कपडे दिले, दृष्ट लागते, तर त्या लोकांना दृष्ट लागू शकते. आपल्यालाही त्याचे वेव्ज असतात, ते त्याचे जे परिणाम आहेत ते आपल्यावर, ती व्यक्ती कशी वागते हे तुम्हाला माहिती आहे का? ते कपडे घातल्याने, तुमचे कपडे घातल्याने तुम्हाला त्रास होऊ शकतो, बाधित होतो माणूस. हे अशा गोष्टी घडतात. ती व्यक्तीसुद्धा काही वेळेला बाधित होऊ शकते, आपण सुद्धा बाधित होऊ शकतो. त्या व्यक्तीला काय त्रास आहे हे आपल्याला कधीच माहीत नाही आहे. त्यामुळे दुसऱ्याला कपडे देणं टाळा. जर तुम्ही देत असाल तर आतापासून बंद करा. तुमच्या नातेवाईकांमध्ये सुद्धा कपडे देत असाल तर ते बंद करा. आपण नातेवाईक म्हणून सहज देऊन टाकतो, पण त्या व्यक्तीला आधीपासून काय त्रास आहे काय नाही आहे हे आपल्याला माहिती आहे का? नाही माहिती. तर त्याची मानसिक स्थिती कशी आहे आपल्याला माहीत नाही आहे. त्याच्या मनात काय विचार आहेत हे कपड्यामध्ये उतरत असतात. अशा बऱ्याच गोष्टी माझ्यासमोर घडलेल्या आहेत म्हणून सांगतो. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे, पेन आपण वापरतो. जो पेन वापरतो ना तो सुद्धा कोणाला देऊ नका. आपलं नशीब हे पेनावर असतं. पेन आपण जो लिहितोय आपला पेन आपल्याकडेच पाहिजे. आता एक लक्षात ठेवा, आपली गोष्ट असेल ती आपल्याला प्रिय असते, खूप प्रिय असते. कुठली गोष्ट लक्षात घ्या, आपल्याला प्रिय असते. म्हणजे आता समजा बघा, माझं हे कडे हे मला खूप आवडतं माझं कडं, पण मी हे दुसऱ्याला देऊ शकत नाही, कारण माझं प्रिय आहे ना ते. जे काही लोकांच्या ह्याच्यात अंगठ्या असतात, ते अंगठ्या आपल्या स्वतःच्या प्रिय असतात, त्या त्याच्यात जीव अडकलेला असतो. ज्या गोष्टीत जीव अडकलेला आहे ना त्या गोष्टी कधीच द्यायच्या नाही. पेनामध्ये आपल्याला वाटतं आपलाच पेन आहे, द्यायचा का? नाही द्यायचा. एक उदाहरण देतो. एक दादा आहे, त्यांनी असंच केलं होतं, पेन वापरत होते ते आणि त्यांना तो प्रिय होता पेन, पण एका दुसऱ्याने काय केलं ऑफिसमध्ये त्यांचा पेन वापरायला घेतला द्या म्हणून, आणि तो वापरायला घेतला तो घेतलाच, परत दिलाच नाही. हळूहळू काय झालं, काही कालांतराने त्या दादाची, ज्यांनी दिला होता पेन, त्या दादाची नजर बदलायला लागली. तो वाईट थोडासा वागायला लागला. त्याला त्याचं कळेना, घरच्यांना कळेना हा वाईट का वागतोय. मग त्यांनी विचारलं, दादा असं का होतंय किंवा हे का होतंय, म्हणजे तुम्ही काही असं केलं होतं का विचित्र? तर म्हणे मी पेन दिला होता. म्हटलं तो पेन जो आहे तो पहिले त्या व्यक्तीकडनं घ्या आणि तो फेकून द्या. पहिले फेकून द्यायचा, किंवा दुसऱ्या व्यक्तीचा जर वापरायला घेतला असेल तो फेकून द्यायचा पेन. जेव्हा फेकून दिला त्या व्यक्तीकडनं पेन घेतला त्याने आणि तो फेकून दिला, म्हटलं माझा हरवला, मला माहीत नाही कुठे गेला, असं त्या व्यक्तीला सांगितलं आणि तो फेकून दिला. जेव्हा केव्हा फेकून दिला तेव्हापासून त्याची नजर बदलायला लागली, वाणी बदलायला लागली, घरच्यांना फरक जाणवायला लागला. ह्या गोष्टी आहेत दृष्ट लागण्याच्या किंवा नजर बदलण्याच्या.
तर त्यामुळे ह्या गोष्टीची काळजी घ्यायला पाहिजे तुम्ही सगळ्यांनी. म्हणजे ह्या गोष्टी का सांगत आहे की बरेच लोक असे आहेत की बरेच सेवेकरी आहेत की त्यांना कळत नाही आपण दिवसभरात कसं वागतो, काय वागतो. या छोट्या छोट्या गोष्टीतनं सुद्धा आपल्याला नजर बाधा होऊ शकते. बाधा होणं, विचित्र वागणं, अमावस्या पौर्णिमेला बाहेरचं खाणं हे टाळलं पाहिजे. मन असता पवित्र सदाकाळ वाचावे श्री गुरुचरित्र या युक्तीप्रमाणे तुम्ही केव्हाही कधीही गुरुचरित्र वाचू शकता. स्वामी समर्थ केंद्रामध्ये, मठामध्ये, औदुंबराच्या झाडाखाली केव्हाही गुरुचरित्र वाचू शकता. तर ह्या गोष्टी नजर लागण्याच्या आहेत. नजर बाधा का होते? तर ह्या गोष्टीमुळे होते. तर पेन अजिबात आपला पेन आपणच वापरावा, दुसऱ्यांना देऊ नये. कारण आपण त्याच्यावर आपलं लिहित असतो, आपण लिहित असतो स्वतः. दुसऱ्याला दिला तर त्याचे जे काही हे असतील तर ते दोष त्या पेनामध्ये उतरून आपल्याला त्रास होऊ शकतो. एवढ्या बारीक बारीक गोष्टींचा विचार आयुष्यात करावा लागतो. जे सेवेकरी आहेत त्यांना त्रास होतो, जे साधक आहेत त्यांनासुद्धा त्रास होऊ शकतो. माझ्याकडे अशी बरीच उदाहरणं आहेत की बरेच लोक आहेत, बरेच सेवेकरी आहेत, अशी उदाहरणं आहेत माझ्याकडे की नजरबाधा झालेली आहे किंवा बाधा झालेली आहे, लोक बाहेर जाऊन काही खातात. तसं अजिबात करू नका. माझं कळकळीचं सांगण्याचं हे आहे की पौर्णिमा आणि अमावस्या हे खाणं टाळा आणि जास्तीत जास्त नामस्मरणावर भर द्या, नामस्मरण करा, बाकीच्या फालतू गोष्टी करू नका की जेणेकरून तुम्हाला त्रास होईल. आजचं मार्गदर्शन महाराज ह्याच्यावरच करू इच्छित होते. काल महाराजांनी सांगितलं होतं की याच्यावर मार्गदर्शन करायचं आहे, तर महाराज मार्गदर्शन करू इच्छित होते. आज मार्गदर्शन ह्याच्यावरच होतं. तर कृपया करून कोणाला कपडे आणि आपल्या वस्तू, प्रिय वस्तू ह्या देऊ करू नका, हीच सगळ्यांना हेच विनंती आहे सगळ्यांना. तर झालेली सेवा महाराजांचरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, ओम नमो आदेश. श्री गुरु गोरक्षनाथ महाराज की जय, श्री गुरु मच्छिंद्रनाथ महाराज की जय, बडे बाबा मच्छिंद्रनाथ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.